कसे आहात मित्रांनो? मजेत ना असेल मात्र पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvani life या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, गेली 18-20 वर्ष कन्स्ट्रक्शन फील्डमध्ये काम करत असताना बरेच लोक मला विचारत असतात की कोकणात आम्हाला घर घ्यायचं आहे, कोकणात आम्हाला घर बांधायचं आहे, कोकणात आम्हाला जागा हवी आहे. तर आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. आज आपण आलो आहोत ते Padel canteen आणि या ठिकाणी जे मी उभे आहे ते सागर सानिध्य हा एक प्रोजेक्ट आहे. हा प्रोजेक्ट संपूर्ण सोल्ड आउट आहे. इथे जर तुम्ही बाजूला बघाल तर या ज्या छोटे छोटे जे प्लॉट्स आहेत ते संपूर्णपणे सोल्ड आउट आहेत. पण हा प्रोजेक्ट दाखवण्याचा उद्दिष्ट एवढाच आहे की हा प्रोजेक्ट का सोल्ड आउट झाला, काय काय ॲम्युनिटीज या ठिकाणी असल्यामुळे हा प्रोजेक्ट सोल्ड आउट झाला. पण खास तुमच्यासाठी आणखीन एक प्रोजेक्ट आणलेला आहे जो आहे नवीन गावकरवाडी. त्या ठिकाणी जे प्लॉट्स उपलब्ध आहेत ते देखील आपण तुमच्यासाठी दाखवणार आहोत. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा.
नमस्कार, माझं नाव महेंद्र गावकर. मी स्थानिक आहे इकडचं. माझं गाव पुरळलं. तसं मी राहायला मुंबईला, पण इकडे आणि तिकडे दोन्हीकडे माझी कामं चालतात. माझा अनुभव म्हणाल तर 34 वर्ष मला बांधकाम क्षेत्रात झाली मुंबईमध्ये. गेले 17-18 वर्ष मी ॲडवायझरी करतो डेव्हलपर्सला आणि 12 वर्ष मी माझ्या स्वतःच्या साईट डेव्हलप करतो आहे. ही साईट मी स्वतःची डेव्हलप केलेली आहे. याचं नाव सागर सानिध्य. ही साईट डेव्हलप करायच्या मागे बेसिकली एक दृष्टिकोन होता की जी मुंबईची लोकं आहेत किंवा ज्यांना Kokan हवं आहे किंवा इथे जी स्थानिक लोकं आहेत जी मुंबईत स्थलांतरित किंवा शहरात स्थलांतरित झालेली आहेत त्यांना घर हवं आहे, त्यांना जमीन हवी आहे व्यवस्थित सिस्टमॅटिकली, कुठलंही स्ट्रेस नसलेली. तर त्याकरता ही साईट डेव्हलप केली. या साईटचं विशेष म्हणजे याचं नाव सागर सानिध्य, समुद्रापासून खूप जवळ आहे आणि ही 22 महिन्यात आमची विकली गेली साईट. याचं वैशिष्ट्य असं की का विकली गेली, तर बेसिकली जे लोकांना मी प्रॉमिस केलं, जे क्वालिटी सर्व्हिसेस म्हणून, ज्याच्यामध्ये रस्ता आला चांगला, ट्रान्सफॉर्मर आला, प्रत्येक प्लॉटच्या बाहेर विजेचा पोल आला, त्यानंतर विहीर, पाणी, त्याचा टॉवर, त्याच्यानंतर प्रत्येक प्लॉटला पाण्याचं कनेक्शन. तर ह्या ज्या बेसिक सुविधा आहेत त्या आम्ही पुरवल्या. आणि त्याच्यानंतर ज्या प्रत्येक प्लॉट ओनरला सुविधा हव्या होत्या, त्याच्यामध्ये कंपाऊंड आहे, त्यांना घर बांधून हवं आहे, घरामध्ये बाहेर कंपाऊंडमध्ये झाडं लावून हवी आहेत, माती टाकायची आहे त्यांना, त्यांना पाणी घालायचं आहे, CCTV, या सगळ्या सुविधा ज्या त्या आम्ही अंडर वन रूफ पुरवतो लोकांना. आणि त्या सगळ्या रिलायबल सर्व्हिसेस आहेत. आणि एकूण एक जो पूर्ण आमचा व्यवहार आहे तो विश्वासपूर्ण आहे आणि त्या ट्रस्टमुळे खूप फास्ट विकले जातात. तर ही साईट फक्त 22 महिन्यात संपली. आता या साईटनंतर जो लोकांचा प्रतिसाद आहे तो प्रतिसाद बघून आम्ही नवीन साईट डेव्हलप करायला घेतली, जी पडेल कॅन्टीनच्या अगदी जवळ आहे मार्केटपासून आणि चालत अगदी 3 ते 4 मिनटं आहे मार्केटपासून. आणि ती साईट निवडायच्या मागे दुसरं कारण होतं की ज्यावेळेला आपण कोकणात जमीन घेतो त्यावेळेला आपल्याला खूप एक आकर्षण असतं की समुद्राजवळ हवी आहे किंवा मेन रोड टच हवी वगैरे. तर या सगळ्या गोष्टींमध्ये थोडेसे हडल्स असतात जे मी नंतर तुम्हाला सांगेन. पण महत्त्वाचं म्हणजे की मार्केटच्या जवळ साईट असेल तर तुम्हाला सुविधा असतात काही गरजेला सामान आणायला किंवा बसस्टॉप वगैरे. आणि दुसरी गोष्ट, ज्यावेळेला तुम्ही कधी भविष्यात तुम्हाला सेलचा विचार होतो त्यावेळेला रिसेलला तुम्हाला कस्टमर मिळतं आणि तुम्हाला रिसेलला व्हॅल्यूसुद्धा मिळते चांगली. सो आपण तिकडची साईट पण बघूया आता.
तर मित्रांनो, आता आपण सागर सानिध्य या साईटवरनं नवीन गावकरवाडी या साईटवर आपण चाललेलो आहोत, जिथे काही प्लॉट्स उपलब्ध आहेत. पण मध्ये जो आता हा एरिया लागलेला आहे ह्याला Padel canteen म्हणतात आणि या Padel canteen बाजारपेठेपासून अवघ्या 2 मिनिटाच्या अंतरावरच ती साईट आहे. तर इथे आल्यानंतर या पडेल कॅन्टीनमध्ये जर तुम्ही आजूबाजूला बघाल तर बरीचशी दुकानं तुम्हाला किराणा माल असेल, कन्स्ट्रक्शन मटेरियल असेल, मेडिकल सर्व्हिस असेल, डॉक्टर्स असतील, बेकरी प्रोडक्ट असतील किंवा हार्डवेअरचं दुकान असेल, तर अशी बरीच दुकानं या ठिकाणी आहे. सो हे दाखवण्याचं कारण एवढंच आहे की आपल्या साईटपासनं अगदी 2 मिनिटाच्या अंतरावर म्हणजे हाकेच्या अंतरावर या सगळ्या गोष्टी तुम्हाला उपलब्ध आहेत.
नमस्कार. याच्या आधी तुम्ही पुरळची साईट बघितली जी सागर सानिध्य नाव आहे त्याचं, आणि तिकडे पाहिल्यानंतर आता आपण नवीन साईटवरती आलेलो आहोत.
अच्छा, तर दादा ही जी आता नवीन साईट आहे ज्याला आपण नवी गावकरवाडी असं नाव दिलेलं आहे, ही साधारण Padel canteen बाजारपेठेपासून किती लांब आहे?
हां, Padel canteen बाजारपेठेपासून साधारणतः 350 ते 400 मीटरवरती आहे.
अच्छा,
अगदी चालत तुम्ही 3 ते 4 मिनटावरती इथे येऊ शकता.
ओके. आणि साधारण किती एकरमध्ये आणि किती प्लॉट्स आहेत आणि कसा कसा प्लॉट आहे ते या प्रोजेक्टमध्ये?
तसं हा एकूण प्लॉट जो आहे तो 24 एकरचा आहे.
अच्छा,
त्याच्यामध्ये सध्या 7 एकरमध्ये आम्ही ॲग्रिकल्चर प्लॉट डेव्हलप केले 10-10 गुंठ्याचे.
ओके. अच्छा, आणि प्रत्येक प्लॉट हा 10-10 गुंठ्याचा आहे.
हो.
अच्छा, तर माझ्या मागे हे जे प्लॉट बघतो आता, हा 13 नंबरचा आहे, हा 12 नंबरचा आहे, असे प्रत्येक प्लॉट हे 10-10 गुंठ्याचे ॲग्रिकल्चर प्लॉट आहेत.
हो, 10-10 गुंठ्याचे ॲग्रिकल्चर प्लॉट आहेत.
ओके, आणि साधारण कॉस्टिंग काय आहे याची?
तसं कॉस्टिंग इथे बघितलं तर जे आमचं आहे ते पर गुंठा 2 लाख रुपये, म्हणजे साधारणतः 20 लाखापर्यंत प्लॉटची किंमत जाते आणि बाकी सगळं प्रोसेसिंग मिळून 23 लाखापर्यंत जातं. पण सुरुवातीच्या ऑफरमध्ये आम्ही खूप चांगली आकर्षक ऑफर ठेवलेली, जी अजूनही सुरू आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला प्लॉटचा जो रेट आहे तो 1,60,000 रुपये, म्हणजे 16 लाखाला प्लॉट पडतो आणि बाकीचं सगळं वरचे जे स्टॅम्प ड्युटी वगैरे जे आहे ते मिळून थोडीशी किंमत एक्स्ट्रा होते त्याची.
अच्छा. अच्छा. अच्छा, ओके. अधिक माहिती जाणून घ्यायची तर खाली आलेल्या नंबरवर तुमच्याशी नक्कीच क्लायंट कॉन्टॅक्ट करतील.
नक्की.
आणि जसं त्या प्रोजेक्टमध्ये आपण बऱ्याच ॲम्युनिटीज बघितल्या, तसं या प्रोजेक्टमध्ये आपण काय काय ॲम्युनिटीज देतोय?
सुंदर प्रश्न. या प्रोजेक्टमध्ये ॲम्युनिटीजमध्ये सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे रस्ता. नॉर्मली कसं असतं की ॲग्रिकल्चरमध्ये महाराष्ट्रात कुठे बघितलं तुम्ही तर 3 मीटरचा रस्ता असतो.
बरोबर.
3 मीटरच्या रस्त्यामध्ये होतं की एखादा ट्रक जरी समोर आला, मोठी गाडी आली तरी ती क्रॉस होऊ शकत नाही, रस्त्यावरती पार्किंग होऊ शकत नाही, खूप अडचणीचं होतं.
बरोबर.
इथे आपण 6 मीटरचा प्रशस्त रस्ता ठेवलेला आहे, ज्याच्यामुळे मोठे 2 वाहनं क्रॉस करू शकतील किंवा एखाद्या वेळी तुमच्याकडे पाहुणे जास्त आले तर रस्त्यावरती पार्किंग होऊ शकतं आणि स्पेशियस मिळतं ते चांगलं.
नक्कीच नक्कीच
दुसरं इथे सुविधा म्हणजे प्रत्येक प्लॉटच्या बाहेर तुम्हाला विजेचा पोल आणून मिळेल, जेणेकरून ज्यावेळेला घर बांधू आपण त्यावेळेला वीज घेणं सोपं पडेल.
नक्कीच.
आणि जसं त्या साईडवरती प्रत्येक प्लॉटला पाण्याचं कनेक्शन दिलेलं, कारण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती, तसं पाण्याचं कनेक्शन मिळेल. आणि त्याकरता कॉलनीची स्वतंत्र आपण व्यवस्था केलेली आहे, काही विहिरी आहेत, बोरवेल आहे, अशी मुबलक पाण्याची व्यवस्था आपण केलेली आहे.
अच्छा अच्छा, म्हणजे स्वतःची आपली बोर आहेच या ठिकाणी.
हो हो हो.
ओके. आणि प्लस आपण जर आता मागे बघतोय की या ठिकाणी बोरचं काम चालू आहे, तर प्रत्येक क्लायंट आपली स्वतःची बोर देखील करू शकतो.
हो, इथे चालू आहे. हां, कारण कसं होतं, ॲग्रिकल्चर प्लॉट आणि ही जमीन खूप सुंदर आहे, म्हणजे घर बांधायला तर उत्तम आहेच आहे आणि झाडं लावण्यासाठी पण उत्तम आहे.
बरोबर.
ऑलरेडी इथे झाडं होती बरीचशी, पण जंगलामुळे ती खराब झाली इथे.
अच्छा, ओके. अच्छा,
तर प्रत्येक प्लॉट ओनर हा त्याची स्वतंत्र व्यवस्थासुद्धा करतो, जेणेकरून त्यांची जी झाडं लावायला, झाडांना पाणी घालायला त्यांना स्वतंत्र व्यवस्था होऊ शकते.
नक्कीच. आता जो आधीचा आपण प्रोजेक्ट बघितला तो पण कातळ जमिनीतच होता आणि हा देखील कातळ जमिनीतच आहे, पण पाण्याचा पुरेपूर वापर करून त्या ठिकाणी लोकांनी नंदनवन फुलवलं, म्हणजे हिरवळ जी दिसते ती पाण्यामुळे झालेली आहे.
येस, एक्झॅक्टली. Yes yes.
तर या ठिकाणी देखील बाजूला गार्डनिंग होऊ शकतं.
हो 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 हो.
तर आता अजून एक माझा प्रश्न आहे की या ज्या तुम्ही जमिनीची निवड करता प्रोजेक्टसाठी, जशी तुम्ही आधीचा सागर सानिध्याची निवड केली, त्याच्यानंतर या जमिनीची निवड केली, तर तुमचे काय पॅरामीटर्स असे काय असतात का?
खूपच चांगला प्रश्न आहे आणि या प्रश्नाकडे बऱ्याचदा दुर्लक्ष होतं, कारण निसर्ग किंवा समुद्र वगैरे या सगळ्या गोष्टींवरती फोकस असतो, पण जमीन निवडणं हा खूप महत्त्वाचा पॅरामीटर आहे.
नक्कीच.
त्याच्या मागचे पॅरामीटर सांगतो मी किंवा काय दृष्टिकोन असतो. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जमीनचं टायटल क्लिअर पाहिजे, हे सगळं पाहिजे.
टायटल क्लिअर पाहिजे किंवा जमीन व्यवस्थित असली पाहिजे. आणि त्याच्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे जमिनीचा पोत कसा आहे.
बरं.
जसं आता बघतो आपण की बऱ्याचदा गेल्या काही वर्षामध्ये आपण ऐकलं असेल की लँडस्लाईड होतं, म्हणजे भूस्खलन होतं.
बरं.
तर अशा वेळेला माती जमीन असेल तर तिथे विचार विचार करून घ्यायचा आणि उतरती जमीन असेल मातीची तर बिलकुल घेऊ नये तिथे. कारण काय होतं की किंवा घेताना तुम्ही विचार केला पाहिजे, कारण बऱ्याचदा अशा घटना घडलेल्या आहेत जिथे ही कातळची जमीन आहे तर ह्याला हे कसं चिरेखणीचं कातळ नाही आहे, ह्याला तडे गेलेलं कातळ म्हणतात की गावच्या भाषेत ढापं कातळ म्हणतात, ज्याच्यामध्ये झाडं सहज उगू शकतात.
बरं.
जिथे आजूबाजूला अमराई आहे बघा तुम्ही इथे.
बरं.
आणि याचा ॲडव्हान्टेज असा होतो की घराचं फाउंडेशन करताना खूप चांगल्या पद्धतीने करता येतं. झाडं लावताना कातळातली झाडं ही चांगली वाढतात, पाणी खूप कमी लागतं कातळावरती. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे जर दुसरा भाग बघितला जमीन सिलेक्ट करताना तर कोकणामध्ये किंवा शहराच्या बाहेर जेव्हा आपण प्रोजेक्ट करतो एखादा, त्यावेळेला तो कुठे प्रोजेक्ट करतो त्याला महत्त्व आहे. कारण बरेचसे प्रोजेक्ट असे आहेत जे चालू करून सुरुवात करून अर्धवट राहिलेले आहेत. त्याचं कारण असं की ज्याला आपण मोबिलिटी म्हणतो किंवा फिजिबिलिटी, जिथे मार्केट जवळ असलं पाहिजे. कारण कोकणामध्ये रहदारी करणं किंवा दळणवळण करणं हे सोपं नाही आहे.
बरं.
STचा प्रवास म्हणा किंवा गाडीचा प्रवास म्हणा, मार्केट अगदी हाकेच्या अंतरावरती आहे ते. त्याचा फायदा एक होतो की तुम्हाला जे दैनंदिन गरजेच्या वस्तू ज्या आहेत त्या सहज उपलब्ध होतात. दुसरं, तुम्हाला कुठे जायचं असेल तर बसस्टॉप आहे जवळ. आणि तिसरं महत्त्वाचं म्हणजे की आपल्या आयुष्यातले प्लॅन नेहमी बदलत असतात. जेव्हा तुम्हाला कधी वाटतं उद्या की मला हा प्लॉट किंवा हे बंगल्यासकट विकून दुसरीकडे कुठे घ्यायचं आहे, त्यावेळेला तुम्हाला तिथे विकताना समोर कस्टमर असला पाहिजे ज्याला त्या जमिनीला डिमांड आहे, रिसेल व्हॅल्यूज मिळाली पाहिजे आणि रिसेलला कस्टमर असला पाहिजे.
बरोबर. म्हणजे रिसेल व्हॅल्यू चांगली मिळेल.
हा सगळ्यात महत्त्वाचा पॅरामीटर आपण पाहिला पाहिजे.
नक्कीच.
नाहीतर काय होतं की जमिनीत तुम्ही खूप छानपैकी पैसे टाकता, खूप छान ठिकाणी जमीन घेता, पण ती जर रिसेल व्हॅल्यू नसेल किंवा तो जर लोकेशन नसेल तर सगळे पैसे तुमचे ब्लॉक होतात.
बरं. बरोबर. नक्कीच नक्कीच. सो दादा, खूप चांगली माहिती तुमच्याकडनं मिळाली. कन्स्ट्रक्शन फील्डमध्ये मी देखील काम करतो गेली 20 एक वर्ष, पण तुम्ही स्वतः कन्सल्टंट म्हणून काम करता आणि त्याच्यामुळे हा मी तुम्हाला प्रश्न विचारला. तर खूप खूप धन्यवाद. आणि सर, तुम्हाला जर कॉन्टॅक्ट करायचं असेल अधिक माहितीसाठी तर तुमचा नंबर देऊ शकता तुम्ही?
हो, माझा नंबर आहे 9167699937.
सो नक्कीच Devgad परिसर किंवा Padel canteen परिसरामध्ये जर ज्यांना जागेमध्ये पैसा इन्व्हेस्ट करायचा असेल किंवा स्वतःची जागा घ्यायची असेल आणि ती पण ॲग्रिकल्चर लँड, तर तुम्हाला नक्कीच लोक कॉन्टॅक्ट करतील. आणि तुमच्या या संपूर्ण व्यवसायाला Malvani life परिवाराकडनं खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much.
तर मित्रांनो, दादाने खूप चांगली माहिती दिली. या ठिकाणी ॲग्रिकल्चर प्लॉट जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर तुम्ही लवकरात लवकर या या ठिकाणी. शेवटी काय आहे, पैसा आणि वेळ हा तुमचा आहे, त्यामुळे फोनवर तुम्ही संपूर्ण माहिती घ्या. इथे कसं यायचं आहे, काय यायचं आहे, तुम्ही इन्व्हेस्टमेंट कशी करू शकता, ती माहिती घेतल्यानंतर या ठिकाणी साईट व्हिजिट करा आणि मग तुम्ही तुमचा निर्णय घ्या. जर तुम्ही बघाल तर इथे दोन्हीकडे प्लॉट आहेत आणि मध्ये जो रस्ता बघताय तो ह्या चिऱ्याच्या लाईनपासून ते या चिऱ्याच्या लाईनमध्ये एवढा मोठा रस्ता त्यांनी दिलेला आहे. आता बाजूची तर बाजारपेठ बघितली, पण इथे जी प्रेक्षणीय स्थळं आहेत किंवा ऐतिहासिक स्थळं आहेत तर विजयदुर्ग किल्ला आहे तो इथून साधारण एक 15 किलोमीटरच्या अंतरावर आहे, पण मध्ये एक 4.5 किलोमीटर अंतरावर असणारा कोठारवाडी बीच आहे, तर त्या बीचकडे आपण जाऊया.
तर मित्रांनो, बीचवर जाण्या अगोदर आपण बाजारपेठेमध्ये थांबलो आहे आणि इथे पोटोबा हॉटेल आहे. तर या पोटोबा हॉटेलमध्ये आपण चिकन थाळी म्हणजे जेवून पुढे बीचवर जाणार आहोत. आणि इथे ओनर आहेत. दादा, नाव कसं तुमचं?
अनिल वेतकर.
अनिल वेतकर. आणि आपला हॉटेलचा टायमिंग काय असतो?
सकाळी 7 ते रात्री 9.
अच्छा. आणि तुम्ही देखील, मी असं ऐकलं की तुम्ही देखील प्लॉट घेतलेला आहे तिकडे.
होय होय, घेतलं.
सो तुम्ही सॅटिस्फाय आहे? व्यवस्थित आहे तिकडे, पाणी बिणी सगळं व्यवस्थित,
पाणी, बाजारपेठ जवळ येते. 1 किलोमीटरच्या आत दवाखाना आहे सरकारी, शाळा 1 किलोमीटरच्या इंग्लिश शाळा आहे, मराठी शाळा आहे, टेम्पो व्यवस्था, लक्झरी लागतात तिकडे, ST व्यवस्था आहे.
सगळ्याच गोष्टी जवळ आहे. ओके. अच्छा, मुंबईला जाणाऱ्या लक्झऱ्या पण इथे लागतात.
एकदम मुंबईच्या ST आल्या सगळीकडे.
ओके, सो वर्थ आहे इथे इन्व्हेस्ट करणं.
हां, त्या हिशोबाने. आणि या बाजारपेठेपासून वॉकिंग डिस्टन्स 8 मिनटं.
अच्छा, 8 मिनिटावर.
8 मिनटं आपला प्लॉट आहे.
ओके. तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत ते पुरळ कोठारवाडी येथे. आपल्या साईटपासनं अवघ्या 4.5 किलोमीटर अंतरावर असणारा हा कोठारवाडीचा बीच आहे. स्वच्छ, सुंदर आणि शांत असा बीच आहे. मित्रांनो, मागे जो डोंगर दिसतोय हा गिर्ये कोठारवाडी आणि ही आहे ती पुरळ कोठारवाडी. तर कोठार या नावावरूनच तुम्हाला कळलं असेल की ऐतिहासिक वारसा लाभलेलं हे ठिकाण आहे. मित्रांनो, शिवछत्रपती शिवाजी महाराजांची जी कोठार होती ती याच गावामध्ये असल्यामुळे, म्हणजे जी धान्याची कोठार असतील किंवा दारुगोळ्याची कोठार असतील ती याच गावामध्ये असल्यामुळे याला कोठारवाडी असं नाव पडलं. आणि अवघ्या आपल्या साईटच्या 4.5 किलोमीटर अंतरावर हा बीच आहे. तर याचा देखील तुम्ही अनुभव घेऊ शकता. मित्रांनो, या जर साईटला तुम्हाला व्हिजिट करायची असेल किंवा या साईटबद्दलची अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर खाली आलेल्या नंबरवर किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.